ही कायम शिवसेनेची भूमिका हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून आहे आता तुम्ही म्हणाल की आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कौतुकीला का करू नये का करून गडचिरोलीसारखा जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जातो तुम्ही बदनाम असं म्हणणार नाही तिथे ज्या प्रकारचं हत्याकांड असतं पोलिसांचे बळी सामान्य माणसांचे बळी गेले नक्षलवादामध्ये हा जिल्हा विकासापासून वंचित राहिला या जिल्ह्या ही गडचिरोली चंद्रपूर ही खरं म्हणजे सुवर्णभूमी आहे ही सुवर्णभूमी आहे तिकडलं जे, जे मायनिंग आहे खाण उद्योग आहे तसं काळ सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की पोलाद सिटी म्हणून ओळखली जाईल जमशेदपूर नंतर जर गडचिरोली पोलाद सिटी जर बनवणार असतील आणि तिकडल्या बेरोजगारांच्या हाताला का मिळून नक्षलवाद दूर होणार असेल तर त्या राज्याच्या हिताच आहे मी असं पाहिलं की देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर दहा खतरनाक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं त्याने शस्त्र हाती ठेवलं आणि संविधान हाती घेतलं याचं प्रत्येक मराठी माणसाला आणि भारतीयाला याचं कौतुक वाटलं पाहिजे नरेंद्र मोदींनी जेव्हा चांगली कामं केली तेव्हा आम्ही त्यांचं कौतुक केलेलं नाही टीका केलेली आणि गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा वाहणार असेल तर त्याचं कौतुक जर कोणी करणार नसेल तर ते चुकीचं ठरेल आधीच आम्ही पालकमंत्री पाहिले ना म्हणून आम्हाला हे काम अधिक महत्वाचं वाटतं विकासाचं त्या जिल्ह्यामध्ये येणारा उद्योगाकडून खंडण्या गोळा करायच्या तिकडले येणारा उद्योग हा तिकडल्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी नसून फक्त खंडण्या आणि हप्ते गोळा करण्यासाठीच आहे असं काही लोकांनी ते ठरवलं होतं त्यातून महाराष्ट्राचा काही फायदा झाला नाही नक्षलवाद हा गरिबी आणि बेरोजगारीतून निर्माण झालेला राक्षस आहे काश्मीरमध्ये जो दहशतवाद तरुणांच्या हातामध्ये शस्त्र आणि दगड आले त्याचं कारण त्यांच्या हाताला काम नाही म्हणून ते दहशतवादाकडे वळले गडचिरोलीसारख्या ठिकाणी तेलंगणातल्या अनेक भागात आंध्रच्या सीमेवरचे जिल्हे आहेत छत्तीसगड असेल झारखंड असे तेथला नक्षलवाद जंगलातला आदिवासींना हा यासाठी करावा लागला कारण त्यांच्या हाताला काम नाही पोटाला अन्न नाही सुशिक्षित तरुण हा पकोडे तळण्यापेक्षा हातात शस्त्र घेऊन सत्ता गाजवायचा प्रयत्न करतो त्याला नक्षलवाद म्हणतात आणि तो जर असा नष्ट होणार असलेल्या महाराष्ट्र आणि या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी ते पाऊल उचललं असेल तर ते पाऊल अत्यंत विधायक आहे राज्यासाठी आणि त्याचं अभिनंदन आणि कौतुक करणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य दोन दिवसापूर्वी मिलिंद नार्वेकर पोस्ट करतात रश्मी शुक्ला आणि देवेंद्र फडणवीस समर्पण केलं सरेंडर केलं म्हणून त्यानंतर आजचा आग्रह कुठेतरी जवळीक साधण्याचा किंवा या जवळीक साधण्याचा प्रयत्न काय येतो आहे कटुरता दूर करण्यासाठी किंवा मिटवण्यासाठी ते उचललेलं दुसरं पाऊल आहे का कारण यापूर्वी विधानभवनात उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा नेहमी बघा शिवसेना फडणवीसांचं कौतुक करतात कटुता हळूहळू संपण्यासाठी प्रयत्न होते शिवसेना हा पक्ष असा आहे हा संस्कार संस्कृती आणि शिष्टाचार संस्कार सांभाळतो संस्कृती आणि शिष्टाचार राजकारणात आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत आणखीन पाच वर्ष आम्हाला विरोधी पक्षात काम करावं लागेल राज्याच्या विकासामध्ये सत्ताधारांपेक्षा विरोधी पक्षाचं योगदान फार संविधान सांगतो था। शिष्टाचार म्हणून माननीय उद्धव ठाकरे या राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले असतील तर त्यात राजकारण पाहण्यापेक्षा तुम्ही शिष्टाचार त्याने सांभाळला प्रोटोकॉल ज्याला म्हणता तुम्ही हे तुम्ही पाहायला पाहिजे मागील अडीच वर्षामध्ये मा त्या भेट झाल्या नाही कौतुक झालं नाही ते आता विधानसभा निवडणुकीनंतर होते त्यामुळे हा प्रश्न नाही असं नाही की तुम्हाला काय माहिती आहे संवाद होत असतो की नाही होत सत्ताधारी आणि विरोधी पक्षामध्ये सतत संवाद सुरू असतो संवादाचे अनेक साधना असतात आणि त्या साधनाचा वापर होत असतो तसा सामनातून संवाद साधला दैनिक सामनातून एक संवाद साधला सरकारनं म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी जर गडचिरोलीचं पालकत्व स्वीकारलं असेल एका बाजूला बीडसारख्या घटना घडतायत तिकडे बंदुकीचं राज्य आहे आम्हाला खात्री आहे ते बंदुकीचं राज्यही ते मोडून काढतील पण त्यांनी सुरुवात जर गडचिरोलीपासून केली आणि बीडमध्ये येणार असेल तर त्यांचं कौतुक आम्ही जरूर करू आवडता जिल्हा आहे मुख्यमंत्री असताना कोणाचाही आवडता जिल्हा नसतो जमिनीत काय आणि काय उगवत आहे आणि काय पेरणी करून काय कापायला मिळत आहे त्याच्यावरती जो आवडता जिल्हा असतो म्हणालो की देवेंद्र फडणवीस त्या जिल्ह्याला पोलाद सिटी बनवू इच्छित आहे मुख्यमंत्री आणि आधीच जे राज्यकर्ते होते मुख्यमंत्री होते तर त्याच्या आधी ते मंत्री होते तेव्हा ते त्यांनी ते गडचुर् यासाठी मागून घेतलं होतं की तिकडला जो पोलाद आणि खाणीचा उद्योग आहे त्यांच्याकडून ज्या पद्धतीनं हिंदीमध्ये जरा फिरवती म्हणतात आणि त्यासाठी मी पूर्ण नाव घेत नाही पण तिथे जे काही पांडव नेमले होते पांडव हां ते कसं कौरवाचं काम करत होते हे महाराष्ट्राने पाहिलं आहे म्हणून आम्हाला हा एक आशेचा किरण दिसला की कि गडचुर्लीमध्ये काहीतरी चांगलं घडत आहे आणि जेव्हा महाराष्ट्रात चांगलं घडत आहे तेव्हा त्याचं कौतुक शिवसेना प्रमुखांनी वारंवार केलं आहे आणि त्याच हिंदूहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचे आणि मान्य उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो मुंबई आणि आसपासच्या परिसरात मराठी हा वादाचा मुद्दा दिवसागणित पेटकार दिसतोय काल मुंबईमध्ये एका तरुणाला ज्याला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे याला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे मुख्यमंत्र्यांनी कठोरपणे मराठी माणसाचा हा अपमान मोडून का नुसतं बोलून चालणार नाही सहन करणार नाही म्हणून नुसतं बोलून चालणार नाही ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही नक्षलवाद मोडणार आहात ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही बीडमधला दहशतवाद संपवणार आहात त्या कठोर पद्धतीनं मराठी माणसावरचं आक्रमण तुम्ही मोडून काढलं पाहिजे पण जी घटना घडली एका पळवित्री त्याला मराठीत बोलायला सांगितल्यामुळे एका तरुणाला काम पकडून उठाबा काढण्याची शिक्षा बघा पद्धत चुकली अस पद्धत चुकत असेल पण भावना लक्षात आहे या राज्यात राहणाऱ्यांना मराठी आलंच पाहिजे आम्ही उत्तर प्रदेशला जातो आम्ही हिंदीतच बोलतो दिल्लीत जाऊन आम्ही हिंदीतच बोलतो बिहारला जाऊन आम्ही हिंदीतच संवाद साधतो हे बरोबर आहे पश्चिम बंगालला गेल्यावर सुद्धा आम्ही शक्यतो काही संवाद बंगालीतून साधण्याचा प्रयत्न करतो आम्हाला अभिमान आहे की त्या राज्याच्या भाषेची अस्मिता ही सगळ्यांनी टिकवायला पाहिजे पक्ष पक्षपुटीनंतर पहिल्यांदा शरद पवार आणि भुजबळ हे एका व्यासपीठावर एकत्र येणार कार्यक्रम आहे भुजबळ ज्या पद्धतीनं अस्वस्थ आहे त्यांनी अस्वस्थता व्यक्तही केलेली आहे हा त्यांचा राजकीय प्रश्न आहे पण माननीय शरद पवार यांना तुम्ही राजकारणापलीकडे तोललं पाहिजे सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भातला एका कार्यक्रम आहे जर दोन नेते व्यासपीठावर असतील तर त्यात राजकारण न पाहता सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे चल नावं नाव बदलून काय होतं तर त्याच्यावरती फार बोलावं अशी स्थिती नाही बरं हो गुन्हे बताई नाही तो संपला विषय आगा, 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 आगा सामना में आपने सराहना की देवेंद्र फडणवीस का अभिनंदन किया जिस तरह से गढ़चिरौली में उन्होंने विकास काम का उद्घाटन किया है अलग सुर इसमें दिखाई दे रहा है जिस तरह से इस तरह का सराहना देखिए महाराष्ट्र संगीत का प्रेमी है यहाँ बहुत से सुर मिलते हैं कभी बेसुरे हो जाते हैं लेकिन संगीत यहाँ हमेशा रहता है और हमारे राजनीति में भी सुर और ताल हमेशा रहा